दहिवडी तालुका माण येथे भव्य बैलगाडा शर्यतीचा थरार संपन्न झाला. आमदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या नेतृत्वाखाली राहुल गोरे व विजय जाधव साहेब यांनी सोन्या पन्नास पन्नास केसरी या नावाने बैलगाडा मैदानाचं आयोजन केलं होतं. सोन्या बैलाचं बैलगाडा क्षेत्रात प्रसिद्ध नाव आहे. या बैलाच्या नावावर हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी तसेच अनेक मोठमोठे किताब देखील आहेत. महाराष्ट्रातील पहिलंच एका बैलाच्या नावाने आयोजित केलेलं हे मैदान असल्यामुळे सर्वत्र या मैदानाची चर्चा होते. प्रेक्षकांची यावेळी प्रचंड गर्दी झाली होती. या मैदानाचे अतिशय नेटके नियोजनही केले होते. यावेळी सोन्या बैलाचे मालक जयेश पाटील व आयोजक राहुल गोरे, विजय जाधव यांनी माणदेश प्राईमशी संवाद साधलाय.
महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच सोन्या पन्नास पन्नास या बैलाच्या नावानं मैदान भरवलंय आणि ते पूर्ण झालं, काय भाव?
हो, कारण की ज्या बैलाला बैल नाही म्हणता येणार तर तो आमच्यासाठी देव आहे. आणि आज हे मैदान पानदार आमदार जयकुमार गोरे भाऊ यांनी आयोजित मैदान केलं होतं आणि बिदाल ग्रामस्थ, दहिवडी ग्रामस्थ अशा दोन गावांनी मिळून एकत्र हे मैदान आयोजित केलं होतं. आणि हे मैदान सर्वसामान्य शेतकऱ्यांचं मैदान होतं. त्यामुळे या मैदानाला एवढा मोठा प्रतिसाद मिळाला की जवळपास सहाशे लोकांना या मैदानात नोंद देता आली नाही. आपण सातशेच गाड्यांची लिमिटेड नोंद घेतली, परंतु सहाशे लोकांना आपण आणि शेतकऱ्यांना नोंद देऊ शकलो नाही. पण येणाऱ्या सोन्या पन्नास पन्नास केसरी आमदार जयकुमार गोरे आयोजित या दुसऱ्या पर्वामध्ये या सर्व शेतकऱ्यांना आम्ही नक्कीच संधी देण्याचा प्रयत्न करू. आणि आज हे मैदान आलं, मी एकटा आयोजक नसून हे दोन्ही गावं आणि अखंड माण तालुका आणि जे जनता आहे त्यांचं हे मैदान होतं. त्यामुळं मैदान अतिशय चांगलं झालं आणि या मैदानामध्ये विशेष फेरा पडला. बकासूर आणि सोन्या ही बैल गुरु शिष्य जोडी या मैदानात पळाली आणि लोकांच्या प्रेमाखातर आणि सर्वसामान्यांच्या शेतकऱ्याच्या खातर ही जोडी पळाली. त्यामुळं अतिशय आनंद वातावरण निर्माण झालेलं आहे.
आमदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या नियोजनाखाली अतिउत्तम एक नियोजन झालं. त्या पद्धतीत बैलगाडा यांनी चांगला प्रतिसाद दिला. तसेच
या मैदानाची संकल्पना कोणाची होती? बैलाच्या नावानं मैदान हे झालं.
या मैदानाची संकल्पना आमचे नियोजक राहुल गोरे तसेच आमच्या सर्व टीमचे होते. त्या पद्धतीत आम्ही ते नियोजन केले होते.
खूप आनंद झालेला आहे. अ, समस्त अ, बिदाल दहिवडी ग्रामस्थांचे आणि राहुल गोरे यांचे मी मानव येरवडे आणि त्यांच्या टीमचे धन्यवाद मानतो, कारण त्यांनी बैल जिवंत अस मेल्यानंतर कोणी पण अ, मैदान घेतो, पण अ, आहेच असताना बैल त्यांनी मैदान घेतलेलं आहे आणि त्याबद्दल अख्ख्या त्यांच्या टीमचे आणि अख्ख्या.
आ- आसपासच्या परिसराचे मी एक खूप आभार मानतो मनापासून.
मी अनिकेत अशोक फडतरे, अखिल भारतीय बैलगाडा संघटना माण तालुका अध्यक्ष. आज या मैदानाचं आयोजन अ, सोन्या पन्नास पन्नास केसरी या नावाने केलं. आयोजक जयकुमार गोरे भाऊ यांच्या ना अ, यांच्या मार्गदर्शनातून हे मैदान आयोजित झालेलं आहे. मैदानात सहाशे पस अ, स- सहाशे पंच्याहत्तर गाड्यांची नोंद झाली. त्याप्रमाणे अनुक्रमे पंच्याहत्तर गट पहिले. गा- गटात अ, कुठेही काही सामना वगैरे झाला, एक सामना सोळाव्या गटात सोडला तर बाकी काही सामना झाला आणि अ, नऊ सेमी पहिले आणि सर्व बैल मालकांचे तक्रार काय राहिली नाही. आपण पैसे सगळ्यांना जे बक्षिसात हँडवेलला छापलेले होते ते मोजून घ्यायला दिले. प्रशे- प्रत्येकाला आपण अ, डा आकर्षक ढाली वगैरे हे सगळे जिथले तिथे दिलेलं आहे. त्यामुळे कोणाचे काही ही नाही आणि बैल मालकाला कुठलाही त्रास झालेला नाही. आणि पावसामुळे प- मैदान एक पाऊस थांबल्यामुळे मैदान एकदम एक नंबर झालं.
आज जे माण तालुक्यात पहिलं मैदान घेतलं पन्नास पन्नास सोन्याच्या म्हणजे अं, प्रेमापोटी ते मैदान आम्ही करून धावलं आणि माण तालुक्यातलं पहिलं मैदान असेल की दिवसासाठी फायनल आणि एवढं पंच्याहत्तर गट आणि कोणाही न अन्याय करता अं, प्रतिसाद दिला बैल मालकांनी, त्यांचा आभार मानतो.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.